नमस्कार, तर आज आपण पाहणार आहे हरभऱ्याच्या डाळीचे vade. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटीभर हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही डाळ मी स्वच्छ धुवून भिजवली होती 2 ते 2.5 तासांपर्यंत. त्याच्यानंतर मी इथे घेतले मीठ, लाल तिखट, हळद, कोथिंबीर आणि 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 2 मोठे कांदे मी इथं बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण आपली डाळ भरडून घेणार आहे, पण डाळ जास्त बारीक न करता फक्त थोडी भरडून घ्यायची मिक्सरमधून. या इथे आपली डाळ भरडून झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला डाळ भरडून घ्यायची आहे. ही डाळ भरडून घेताना याच्यात मी थोडंसं पाणी टाकून भरडलेलं होतं. या इथे मी डाळ एका भांड्यात टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण अर्ध्यापेक्षा कमी हळद टाकून घेणार आहे, लाल तिखट अर्धा चमचा किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार देखील वापरू शकता, हिरवी मिरची बारीक केलेली 1 ते 2. या इथे मी लाल मिरची व हिरवी मिरची दोन्ही देखील घेतलेले आहेत, पण तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. फक्त हिरवी मिरची किंवा लाल मिरची वापरली तरी देखील चालेल. याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे बारीक केलेला कांदा, 1 चमचाभर मीठ, बारीक करून घेतलेली कोथिंबीर. या इथे आता आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. या इथे माझ्याकडे सोडा नसल्यामुळे मी वापरत नाहीये, पण तुम्ही खायचा सोडा वापरू शकता. पाणी वरून घालायची काहीही गरज नाही. जेव्हा आपण डाळ वाटली होती तेव्हा आपण पाणी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आपण आता पाणी टाकणार नाहीये. या इथे मी एका कढईमध्ये आपले vade तळण्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण आपले vade बनवायला सुरुवात करणार आहे. या इथे आपण एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे आणि त्याच्याखाली एक वाटी ठेवून घेतली आहे. आता आपण आपले vade करायला सुरुवात करणार आहे.
या इथे आपण भज्याचं थोडंसं मिश्रण टाकून पाहणार आहे की तेल गरम झालंय का. तर आपलं तेल एकदम छान गरम झालेलं आहे. आता आपण आपले vade तळायला घेणार आहे. गॅसची फ्लेम लो करून असेच आपण आपले vade तळून घेणार आहे. आता आपण ह्याला अशा प्रकारे उलटे करून घेणार आहे. vade तळताना एक लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम लो करूनच हे vade तळून घ्यायचेत आणि छान आतपर्यंत तळून होतील असे तळून घ्यायचेत. गॅसची फ्लेम फास्ट करून तळून न घेता गॅसची फ्लेम लोच ठेवायची. तर या इथे आपले हरभऱ्याच्या डाळीचे vade तयार आहेत. तुम्ही हे vade टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याच्या हिरव्या चटणीसोबत घेऊ शकता. हे vade खायला अगदी हेल्दी असतात. नक्की ट्राय करा. receipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.